माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली मागील काळामध्ये आपण पाहिलं असेल, रत्नागिरीपासून असेल, मुंबई असेल, विविध ठिकाणी झंझावाती दौरे सुरू आहेत. त्यासोबत युवा सेना प्रमुख आमचे शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेब यांचेही झंझावात दौरे सुरू आहेत. पंधरा तारखेला माननीय आदित्य ठाकरे साहेब हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नाशिकपासून त्यांनी चौदा तारखेपासून दौरा सुरू केलेला आहे आणि पंधराला जळगाव जिल्हा त्यांचं आगमन होतं आहे. लोकसभेच्या अनुषंगाने या जळगाव लोकसभेमध्ये जवळजवळ चार जनसंवाद या माध्यमातून ते संपर्क करणार आहेत. आजपर्यंत ज्या पावलावरती माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब चालतायत, माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या यांनी केलेल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसैनिक काम करतोय. जनतेचे प्रश्न असतील आणि अजून आजपर्यंत पुढील येणाऱ्या काळामध्ये जनतेपर्यंत प्रत्यक्ष पोहोचून त्यांच्याशी संवाद करणार आहेत. त्या अनुषंगाने आपल्याशी आम्ही इथं हितगुज करण्यासाठी आमंत्रित केलं होतं. ते सकाळी नाशिकवरनं निघणार आहेत आदित्य ठाकरे साहेब, त्यांच्यासोबत संजय राऊत साहेब, आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब आणि आमचे नेते मंडळी. जळगावला अकरा वाजेपर्यंत ते पोहोचतील. अकरा वाजता जळगाव येथे जनसंवाद हा एक मेळावा आम्ही घेतलेला आहे. एकतर तो हा वेळ कमी असल्या कारणाने आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की आज आम्ही तो सुभाष चौक असेल, नवी पेठचा हा भाग असेल, अशा अनुषंगाने तो घेण्याचा प्रयत्न आम्ही जी परमिशन म्हणजे आज रविवार आहे, कलेक्टर ऑफिसला उद्या आम्ही त्याची परमिशन आणि सर्व प्रोसिजर आम्ही करू, परंतु आम्ही टेंटेटिव्हली ह्या जागा फिक्स केलेल्या आहेत. तसेच सिरसोली येथील दुपारी एक वाजता हा तिथला आठवडे बाजारातील भागात तिथला हा दौरा माननीय आदित्य साहेबांचा असेल. कासोदा इथेही त्यांचा दौरा हा दुपारी तीन वाजता असेल आणि चार वाजता भडगाव येथे त्यांचा दौरा आहे. या अनुषंगानेच आम्ही आपल्याला आमंत्रित केलं होतं.
यापुढे आपल्याला काही असेल आपल्या बाबतीतलं काही विचारणं तर आम्ही नक्कीच आज आणि जळगाव शहरामध्ये आम्ही असं म्हटलं तर वावगं नाही की आम्ही इथं बसलेलो चारही जण आहोत, जे पदाधिकारी सर्व युवा सेना असतील सर्व आम्ही त्या कामासाठी लागलेलो आहोत. आणि आता लोकसभेच्या निमित्ताने हा जळगाव लोकसभेत हा पूर्णपणे हा दौरा केलेला आहे. त्यामुळे आणि आमचे नेते ग्रास लेवलपर्यंत जनसामान्यामध्ये जाऊन भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न दरवेळेस करतात, त्या अनुषंगाने हा दौरा आहे. एक नाही, चेहरे खूप आहेत. आम्ही तर तुम्हाला म्हटलं ना, शिवसेनेने मागील काळामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये रिक्षा ड्रायव्हरपासून असेल, पानटपरीवाले असतील किंवा कोण काय कसे आमदार, मंत्री, खासदार चंद्रकांत खैरे साहेबांपासून कसे बनलेले आहेत शिवसेनेमध्ये, आज पुन्हा तोच वेळ आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण की दगाबाजांनी दगा दिलेला आहे आणि निष्ठावंत शिवसैनिक काम करतायत.
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र हा बिहार झालेला आहे. मग त्या हत्या असतील किंवा भ्रष्टाचार, भ्रष्टाचार तर चरणसीमेवरती महाराष्ट्रामध्ये, आणि हत्या तर अशा बंदुकी तर अशा अशा मिळत्या गल्लोगल्ली, ज्याला काही विषय असेल तो बंदूकच काढून गोळी मारतो. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता ही भयभीत झालेली आहे. त्यांना एक आधार असावा आणि ह्या सरकारचं काम काय चालू आहे यासाठी पक्षप्रमुखांनी ठरवलं की जनतेत जाऊन जनतेशी संवाद करायचा. त्यानिमित्ताने उद्धव साहेब स्वतः कोकणामध्ये फिरत आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आदरणीय आदित्य साहेबांचा दौरा लागलेला आहे. हेच त्या दौऱ्याचं निमित्त आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत या सरकारचे वाघोडे काढायची की हे सरकार नेमकं करतं तरी काय आहे. भर दिवसा गोळीबार होतोय, सरकार शांत आहे, गृहमंत्री शांत आहे. अशा परिस्थितीत जनता भयभीत झालेली आहे आणि ह्या जनतेला एक आधार म्हणून आदित्य साहेब आणि उद्धव साहेब महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहे आणि सर्वसामान्य जनता या सरकारच्या राज्यकारभाराला कंटाळलेली आहे. हे सरकार सपशेल अपयशी ठरलेलं सरकार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका जवळपास जाहीर झालेल्या आहे आणि जळगाव लोकसभा हा मतदारसंघ जो आहे हा जवळपास ठाकरे गटाला निश्चित झालेला आहे. आणि अशा परिस्थितीत महाविकास आघाडीची जागा लढताना ठाकरे गटाची जी जागा लोकसभेची मिळत असेल त्या जागेवरती त्या मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोहोचवणे आणि सरकारच्या कामकाजाच्या संदर्भात जन सर्वसामान्य जनतेला ज्ञात करणे ही यातली प्रमुख भूमिका आहे. आणि त्यानिमित्ताने जळगाव लोकसभेचा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शिवसेना हा पक्ष आमचा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि उद्धव साहेब जो आदेश आम्हाला करतील, जो उमेदवार देतील, तो लोकसभेचा असो किंवा विधानसभेचा असो, शिवसेनेत हीच पद्धत आहे की एकदा वरतून आदेश आले की त्या उमेदवारासाठी काम करायचं. चेहरा हा महत्वाचा नसून पक्षाचा उमेदवार हा महत्वाचा आहे. हा प्रोटोकॉल या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आहे. म्हणून पक्षप्रमुख आम्हाला जो कोणी चेहरा देत असेल किंवा उमेदवार देत असेल तो उमेदवार आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि सर्वजण एक दिलाने त्या उमेदवारासाठी काम करू आणि निवडून आणू. यांना जरी वाटत असेल सत्ताधाऱ्यांना की आपल्याजवळ सत्ता आहे, पैसा आहे, परंतु जन सर्वसामान्य जनता अक्षरशः कंटाळलेली आहे यांच्या राज्यकारभाराला. सर्व स्तरावर सपशेल फेल झालेलं हे सरकार आहे. मग उद्योग असेल, रोजगारी असेल, बेरोजगारी तर प्रचंड प्रमाणात आहे आणि भ्रष्टाचार तुम्ही तर जळगाव शहरापासून तर मुंबईपर्यंत भ्रष्टाचाराने जे सर्व सीमा ओलांडून टाकलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या काळामध्ये जनताभिमुख सरकार आलं पाहिजे अशीच भूमिका आमची शिवसेनेची असेल आणि या निमित्ताने आमचे नेते या दौऱ्यांचे नियोजन करून जनतेशी संवाद साधणार आहेत. धन्यवाद.